माझे एक रुग्ण आहेत, सांगलीजवळच्या एका ग्रामीण भागातून ते माझ्याकडे आले होते. दोन्ही खुब्याच्या दुखण्याने ते अतिशय त्रस्त होते. अगदी 10 पावलं चालणं सुद्धा त्यांना कठीण झालं होतं. फक्त अज्ञान आणि लोकांकडनं ऐकलेले गैरसमज की खुबाबद्दल शस्त्रक्रिया केली की चालता येत नाही, बेडवर झोपून राहावं लागतंय, यामुळे ते अनेक वर्षानुवर्ष ते दुखणं सहन करत होते. ते मला भेटले, मी त्यांना सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, काका ऑपरेशन केल्यानंतर त्याच दिवशी परत नवीन जोमानं चालायला लागले. आणि आता तुम्ही पाहाल तर काका एकदम पेन फ्री आहेत, अतिशय व्यवस्थित चालतात. एवढंच नव्हे तर शस्त्रक्रिया करण्याच्या पूर्वी काकांना धार काढता येत नव्हती म्हणून त्यांचे सगळ्या गाई म्हशी त्यांनी विकून टाकल्या होत्या. काकांनी त्या गाई म्हशी परत घेतल्या आहेत, आता शेतातही परत जोमाने काम करतायत. ही शस्त्रक्रिया अतिशय यशस्वी आहे. मला लोकांना एक सल्ला द्यायचा आहे की अनेकदा मी खूप रुग्ण पाहिलेत की जे कमी प्रतीचा सांधा वापरून ही शस्त्रक्रिया करून घेतात, केवळ आर्थिक विवेचनेतून. पण एक लक्षात ठेवा, आज कमी प्रतीचा सांधा वापरून जेव्हा आपण शस्त्रक्रिया करतोय त्या सांध्याचं आयुष्यही फार कमी आहे. कारण सांध्याचं घर्षण एवढं जास्त आहे की तो सांधा लवकरच फेल होणार आहे आणि परत जी शस्त्रक्रिया करावी लागेल, जी रिसर्जरी आहे, ती अधिक आर्थिक भार देणारी आहे, शिवाय तुमच्या शरीराचंही अधिक नुकसान करणारी आहे. त्यामुळं नेहमी शस्त्रक्रिया करताना माझी सगळ्यांना विनंती आहे की जो योग्य आहे तोच सांधा वापरा आणि अगदी आपल्या सर्जनला विचारा की तुम्ही कोणता सांधा वापरणार आहात आणि तो योग्य असल्याची खात्री करून घ्या. केवळ स्वस्तात शस्त्रक्रिया होईल म्हणून कमी प्रतीचा सांधा वापरू नका, हे भविष्यात तुम्हाला धोकादायक आहे. मला हा प्रश्न खूप कॉमनली विचारला जातो की माझ्या रुग्णाचं वय खूप जास्त आहे, त्याला मधुमेहाचा आजार आहे, ते त्यांना खूप काळापासून रक्तदाबाचा आजार आहे. काही काळजी करू नका. ह्या शस्त्रक्रिया करण्यापूर्वी आपण रुग्णाच्या सर्व तपासण्या करतो व अशा प्रलंबित जे आजार आहेत, मधुमेह, उच्च रक्तदाब, ह्याची व्यवस्थित काळजी घेऊनच या रुग्णांची शस्त्रक्रिया केली जाते. शास्त्रामध्ये झालेल्या सुधारणांमुळे या आजार असताना देखील ही शस्त्रक्रिया संपूर्णपणे यशस्वी करणं शक्य झालेलं आहे.